तर आमच्या इकडे चिंट्या इकडे खेळतोय बघा. चिंट्याला आतमध्ये आम्ही गेटमध्ये टाकलं. तर आता आपण चाललो आपल्या नारळावरचे नारळ काढायला. चला, इकडे आमची वहिनी आणि इकडे सूर्यास्त होता ना.
अगं आम्ही नारळ काढायला जातो सोनू.
ए भाई, तर आमच्या चिंट्याचा अवतार बघा, मुंबईला कसा अवतार असा नाही. इकडे बघा, चिंट्या हाय कर. ए चिंट्या, ए चिंट्या.
चिंटू दीदी बरोबर खेळा, जाऊ नको कुठे.
ते तिकडे एक मांजर गेले. हां, अरे मस्त म्हणजे. चला आता आपण जाऊया आपल्या, आपण मागच्या टायमाला ती छोटीशी बाग दाखवली होती, तुम्हाला माहिती आहे. तर आपण त्या बागेत चाललो आहे. आणि हे आमचं छोटंसं घर कोकणातलं,
पालखी यायला टाइम आहे ना?
आणि असं आमचं घर आणि ह्याच्या बाजूला रस्ता.
चल पटकन, मला आरती करायची इथे पहिली करून येऊया.
चल, तर आमच्या वहिनीला पाहिजे नारळ पाहिजे, त्याच्याकडे आपण चाललो आहे. इथं आमच्या बाजूलाच बाग आहे. चला, मागच्या टायमाला मी सांगलेलं इथे एक नारळाचं झाड आहे, इथे एक दोन नारळाचं झाड आहे आणि इकडे छोटीशी केळीचं झाड आहे. 1 2 3 4 5 6 झाड आहेत. आणि इकडे मोफत कढीपत्ता असं.
इकडे शेजारी आहे.
आणि इकडे आमच्या शेजारी बघा, हे आपल्या इकडे कढीपत्ता आहे. मुंबईला 10 रुपयाचा भेटतो, इकडे आम्हाला फ्रीमध्ये आम्हाला भेटतो. तर आमचा नारळ कुठे लागला तर नाही मला माहीत, तरी मी आलो आहे.
तो पाठीमागं जा, तो पाठीमागं.
पाठीमागे नारळ आहे, चला जाऊया. आणि इकडे आमची फाटीवर ठेवलेलं आहे, ह्याला लाकडं बोलतात, पण आमच्या याला फाटी बोलतात. चला, आणि इकडे पण आपली छोटीशी नारळाची झाड आहेत. हां, आणि हा आमचा नारळ लागला आहे. नारळ आता काढायचे आहेत. एक नारळ पडलेला आहे. हा बघा, आपला एक नारळ पडलेला भेटला आहे. हा बघा. ए वहिनी, ए वहिनी. आणि इकडे मांजर मणी म्याव म्याव. तर आपल्याला एक नारळ पडलेला भेटला आहे. इकडे आमची खोपटी आहे. खोपटी म्हणजे जी लाकडं ठेवतात ती.
पालखी निघाली, आईला फोन करून पहिला तेच विचारलं, ती बोलली मी पालखी.
तर आम्हाला एक नारळ भेटलेला आहे पडलेला.
ए, अजून एक पाडचा, अजून एक असेल मग, अजून एक आण जा.
हा पडलेला मला भेटला. तिकडे सूर्यास्त होता ना, एक नंबर.
अरे हा, मी म्हणजे आम्ही आहे ना डमडम करून जाणार हा सर्व.